मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारन आयतारा मांडवी नेल्या तिसऱ्या पुलाची तसेच जुवारी पुलाच्या कामाची पळवणी केली कामाची पळवणी केले उपरांत जीआयसीडीसी आणि एल एन टी कंपनीच्या अभियंत्याकडे उलयलो शेनवारा ताणे ताच्या घरा एन आय डीच्या नव्या पळयात पुराय बातमी शारीरिक नदरेन कमजोर दिसपी मुख्यमंत्री मनोहर परिकार आयतारा सांजे साडे चारांक सुमार मांडवी न पुलाचे आयल् उपरातल्या अधिकाऱ्यांकडे उलयलो गोय सरकारन जानेवारीच्या बावीस तारखेमेन पुलाचे उपरांत करख दौल्या पुलाच्या कामाची पळोवणी केली मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारच्या घरा एन आय टी नाव तक्त्याचे उक्तवण केल्याचे घडणुकेचो गिरीश चोडणकरां निषेध केलो कोर्टाचे वेगळो प्रभाव पडचो ह्याच्या खातीरच मुख्यमंत्र्याच्या घरा एन आय टी नाव तखत्याचे उक्तवण केलो असं आरोप तो आय टी इट इज क्लिअरली अँड क्लिअरली इट इज स्टेज मॅनेजड हॅविंग नॉट इनव्हायटेड द मिडिया मिडिया थं आपोना कारण ना बी जे पी म्हणते ते बारीक सुद्धा फंक्शन असले खूप आपयतात येदो वड प्रोजेक्ट लाँच जाता आणि थं मिडिया कोणक इनव्हिटेशन करन खरी बसता आणि प्रोग्राम सो इट इज अ स्टेज मॅनेजड वीथ अल्टरनेटीव मोटीव पर्टिक्युलरली वेन अ पी आय एल चलेंजिंग द केपेबिलिटी ऑफ द ऑनरेबल चीफ मिनिस्टर हे इन्फ्लुएन्स इन्फ्लुएंस करपी व एक वेगळे तरेचो स्टेज मॅनेजमेंट बी जे पीची जी मुख्यमंत्र्याची कोटारी आी हे मेनेज केले पॉवर घट्ट धरून रावपाक बी जे पी ख पातळीचे वता आणि आणि अशे तरेन एक आजारी मुख्यमंत्र्याक अशे तरेन परत परत डिजग्रेसफुली असो हाडून तेजो फोटो मुखार दवरप म्हाका दिसता जे व्हडलें पाप ना ओपोजिशन पार्टी त्याच्या हॅल्थाचे बरे मागतात तेणें रेस्ट घेऊन मागतात आणि हे तेजी कोट, कोटरी जे असा पावर दवरपाक तेका परत परत हाडून असो परेड करतात इट्स अ रियली व्हेरी डिसग्रेसफूल एक्ट मुख्यमंत्री मनोहर ताच्या दोना पावलाच्या घरा एन आय टीच्या नाव टक्क्याचे उक्तवण केले कुंकळी हो एन आय टी प्रकल्प एच आर एचआरडी मंत्री प्रकाश जावडेकर दक्षिण गोयचो खासदार नरेंद्र सावयकार भाजपाचो गोय प्रदेश अध्यक्ष विनय तेंडुलकार कुंकळेचो आदलो आमदार सुभाष नाईक आणि हेर मानेस्त ह्या वेळार हजर आशिल्ले आमचो खबराकार समीप नार्वेकार आणि व्हिडिओ पत्रकार इर्शाद शेख